त्यांच्यांनी सांगला की ते साईटीर केले साचं इन्वस्टिगेशन चालू आता आणि मक खात्री असा की पी आय आणि साहेब हे इन्वस्टिगेशन बरे भाषे करतले म्हणून खात्री असा आणि घराकडे जो डेथ झाला त्याच्या घराकडे ते वचून असा ज्या स्पॉटार जो जे मरण पावले हा त्या स्पॉटार प्रॉपर्टी ओनर असा पण त्या प्रॉपर्टी ओनरांड डिटेन करत मेन म्हणजे कियाक जे लेबर सुद्धा मारलो जाल्यार कोणाच्या वरसून मारला ते डिटेन जाता साहेबां हायन सांगला त्या पहिली त्या प्रॉपर्टी ओनरातरपूर धरपाक जाय आणि त्यांनी आपल्या भाष्याक फोन करून सांगलेलो की आयज आय आसा असा म्हणून आणि ते बॉन्सर थंय कितले असले ते त्याक बाबड्या खबर ना ना आमच्या मदीं जर तो सांगपाचो बॉन्सर कितले असा ते म्हणजे ते बॉन्सरांकु डिटेन केल्या जाय मेन म्हणजे प्रॉपर्टी ओनर बाउंसर आणि ते लेबर यांना सगळ्यांनी डिटेन करपाक जाय दो प्रेन हे प्रॉब्लेम सोड जाय ना तो पण आम्ही बॉडी अधीन गोजा जना बाउंसर कल्चर आता खूप झळलेला अस आणि एक आता किती झाला वतास त्या डेलीगराने प्रॉपर्टी घेतलेली असा आणि आमच्या वयान मकारी सा बाउंसर यांच्या मुद्दाते वतास ते बाउंसर आ सीमाकडे मागता की जी अशोक गोड नुकर असाने खूप बोललोला असा किती तरी सिरियसली ॲक्शन आणि हे मॅटर आता फक्त दिल्लीघाराकडेच दिल्लीकर हडा पावसात दवरतात आणि थंसर वाट करता रस्त करतात कोणाची प्रॉपर्टी काय पळयनात ते आता ही हेची ओन प्रॉपर्टी असून हेच्या ओन रस्त्यावर रस्तो करतात ते म्हणजे हे दिल्लीकार कोणाक भियेना न्हू भांसर दोरी की झाले आज तसं जीव गेलो असा तुम्ही पो शकता की ते हांगा लागलेले ला असा खाडकेक तकलेक लागलेले ला असा एक सुरी ते ना मारलेला असा नू मर्डर केला त्यांच्यानी हा मागता सीएमा कडे बेगीतल्या बेगीन हे इंडस्ट्री करचे आणि जी फॅमिली असा दोघा भरगी असा एक बायल असा आयो ते त्यांना ना ज्लो असा एक कमवतो मनीस घरांना जर कुठलं किती दुःख जाता ते त्यांना खबर म्हणून मागता की बेगितल्या बेगीन हे जे कितले भीत इनवॉल्ड आहात तितल्यांक ते धरचे पडतं

त्यांग्यावर <ills> हा पाहिजे गरज आज आम्ही पहिली कंप्लेंट दिली की असं हिल कटिंग चालू आहात थंसर आणि पोव्हलो फ्लाईंग स्पॉट येतो फ्लाईंग स्पॉट येऊन पोव्हल त्या चेडवा फोन मारला मारला थंसर असे चाललं आहे तुम्ही मग पण खूप कंप्लेनी दिल्ली मामलेदार डेप्युटी कलेक्टर मला दिसत पोलीस स्टेशनाक दिल्ले असा सगळे टी सी पीन सगळ्याकडे कॉपी पव असं जाता जा, हजे सगळ्यांचे हात किती म्हणतात पण एक्शन जे एक्शन काहीच आता हा किती म्हटलं इलिगल करता पण रोकडेच एक्शन तरी जाऊन हेजेर एक्शन जेशन जो असं मृत्यू झाला आणि मामा पळ पण त्याने दिसता आपयला असतो आणि मारला असतो ही ही टेलिव्हिजन करू शकता आपोन वरून मारला एकूच तेंका मनीस थं त्रास करता त्या खातून वरून त्यांनी त्यांना मारला असतो आज बापड्याचा जीव ना जो कंप्लेन केली पण

काहीच दिली काय कोण घेऊकूच